jalgaon मध्ये महसूल दिनाच्या कार्यक्रमात मंत्री gulabrao patil आणि मंत्री girish mahajan यांच्यामध्ये jugalbandi रंगल्याचं पाहायला मिळालं. gulabrao patil यांनी महसूल विभागात चांगलं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचं कौतुक करताना काही अधिकाऱ्यांच्या निर्णयावर नाराजीही व्यक्त केली. महसूलच्या कामावर टीका म्हणजे सरकारच्या कामावर टीका असल्याचं सांगत महाजन यांनी हे प्रश्न विधानसभेत मांडायला हवे असा सल्ला दिला.
तसं महसूल सुद्धा आहे या प्रशासनामधल्या मधलं सगळ्यात मोठं हृदय आहे की ज्याच्याशिवाय राज्याचा गाडा चालू शकत नाही. तुमच्याशिवाय शासनाचे कोणतेही निर्णय जे आहेत ते शेवटच्या माणसापर्यंत पोहोचू शकत नाही. कुठलाही निर्णय जर आला तर तो अगोदर जिल्हाधिकारी कार्यालयात येतो. gr आणि cr वर आपली दुकान चालते. फक्त एकच गोष्टीची मला कायम खंत असते साहेब, की जे निकाल आपण तहसीलदार देतो ते निकाल फेर तपासणी करता काय येतं, ही मला शोकांतिका वाटते. मला असं वाटतं की तहसीलदार निकाल देतात, तोच तहसीलदार पुन्हा फेर तपासणी करायला वापस येतं, ते म्हणजे कसं काय होतंय असं, ते सगळं सुधारलं पाहिजे.
गुलाब भाऊंनी त्यांच्या भाषेमध्ये सांगितलं, अगदी आप्पापासून ग्रामसेवकापासून म्हणजे सगळ्यात त्यांचे सगळे कौतुक या ठिकाणी केलं, म्हणजे कौतुकही केलं. काही काही ठिकाणी गुलाब भाऊ म्हणाले की परत परत फेरतो त्याच तहसीलदाराकडे जातं, त्याच प्रांताकडे येतं. पण गुलाब भाऊ, आपण आता शासन करते आहोत, आपणच नियम केलेले आहेत, त्यामुळे आपण टीका करू नये. हा विषय विधानसभेत मांडायचा आहे किंवा cabinet मध्ये मांडायचा आहे, कारण हे आपणच नियम केलेले आहेत. कोणी काय करायचं, कोणी कसं करायचं, कोणी पुढचं खरंय.